शेतकरी बांधवांसाठी खुशखबर, उद्यापासून 29 जिल्ह्यात Pik vima वाटप. तब्बल 2308 कोटींचा विमा 9 पिकांना मंजुरी देण्यात आली असून आता तुम्हाला विमा मिळणार की नाही हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता भरपाई संदर्भातील पार्श्वभूमी अशी आहे की खरीप हंगाम 2024मध्ये नैसर्गिक आपत्ती व प्रतिकूल हवामानामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. राज्य सरकारने विमा कंपन्यांना विमा हमीचा हिस्सा न दिल्यामुळे भरपाई प्रक्रिया थांबली होती, परंतु आता सरकारने 2308 कोटी रुपयांचा विमा हिस्सा दिला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून आता तुम्हाला कोणत्या परिस्थितीत नुकसान भरपाई मंजूर झाली, स्थानीय नैसर्गिक आपत्ती, त्याचबरोबर हवामानातील प्रतिकूल परिस्थिती, त्याचबरोबर काढणी पश्चात नुकसान किंवा पीक कापणी प्रयोग करताना जर तुमचे नुकसान झालेले असेल तर तुम्हाला आता नुकसान भरपाई ही आता पीक विम्याच्या स्वरूपात केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. यामध्ये तब्बल 2307 कोटी रुपयांचा विमा हिस्सा हा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून व विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. याबद्दलची अधिक माहिती आपण यापुढे पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला यापुढची माहिती देखील पाहायला मिळेल व त्याचबरोबर येणारे जे पुढचे अपडेट्स असतील पीक विम्यासंदर्भात ते अपडेट्स देखील तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर शेतकरी बांधवांनो, भरपाई प्रक्रिया कशी राबवली जात आहे, यामध्ये आता 4 टप्प्यात ट्रिगर भरपाई प्रक्रिया झाली आहे. यामध्ये आता काही जिल्ह्यात 2 किंवा 3 ट्रिगरच्या माध्यमातून भरपाई मंजूर झालेली आहे. त्याचबरोबर आता 30 एप्रिल 2025 पर्यंत तब्बल 3265 कोटी रुपयांची भरपाई ही मंजूर झालेली होती. आता यामध्ये यातील 2113 कोटी रुपये हे स्थानिक आपत्तीबाबत असणार आहेत. आता विमा परतावा म्हणजेच प्रीमियम रिफंड तुम्हाला कसा मिळणार, यामध्ये 19 जिल्ह्यांमधील सुमारे 9.55 लाख म्हणजेच 9.5 लाख शेतकऱ्यांनी भरलेला विमा हा रुपये 585 कोटी एवढा आहे. यामध्येच आता 25% विमा परतावा म्हणजे तब्बल 146 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये आता तुम्हाला Pik vima मिळाला की नाही हे तुम्ही कमेंट करून लगेच कळवा.
त्याचबरोबर आता हा Pik vima कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे याची माहिती देखील याच व्हिडिओमध्ये आपण पुढे घेणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या विमा वितरणाची माहिती मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, पुढील माहिती अशी आहे की यामध्ये आता विशेष आदेश व न्यायालयीन निर्णय झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ग्राहक मंचाने विमा कंपनीला भरपाईसाठी दंड ठोठावला आहे. त्याचबरोबर उदाहरणार्थ सेनगाव तालुक्यातील शेतकरी शिवाजीराव कानोले यांना रुपये 1.82 लाख नुकसान भरपाईसह 9% व्याज द्यावे असा आदेश देखील आता केंद्र व राज्य सरकारने या शेतकऱ्याला दिलेला आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.